मुंबईबद्दल आपण बोललो, पण यानंतर आपण पुण्याबद्दल सुद्धा बोलूयात. मुंबईमध्ये युती तुटलेली आहे, पण पुण्यात आघाडी सुद्धा काही घडत नाही आहे. आघाडीची सुद्धा बिघाडी झालेली आहे. आघाडीच्या चर्चा पुण्यामध्ये सुरू झाल्या खऱ्या, पण चौदा जागांवर आघाडी सुद्धा आता अडकून पडलेली आहे. बघा पुण्यात नेमकं काय घडतंय. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते काल रात्री भेटले, त्यांनी बैठक सुद्धा घेतली, पण चौदा जागांचा तोडगा ते अजूनही काढू शकले नाहीयेत. विश्वजित कदम, अजित पवार, वंदना चव्हाण आणि रमेश बागवे यांच्यात रात्री बैठक झाली, पण चौदा जागांवर अजूनही वाद कायम आहेत आणि म्हणून आता पुन्हा एकदा चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. याचबद्दल आपण अधिक बोलूया. थेट जाऊयात पुण्याला. आपल्याबरोबर पुण्याची ब्युरो चीफ प्राची कुलकर्णी आहे. प्राची, काय घडतंय पुण्यामध्ये? कारण आघाडी होणार की नाही याकडे आता अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. पुण्यामध्येच एका ठिकाणी मुख्य ठिकाणी आघाडी होऊ शकते आणि जर तिकडे झाली तर मग राज्यात इतर ठिकाणी चर्चा होऊ शकतात असं कळतंय, पण पुण्यातलीच आघाडी आता रखडलेली आहे. काय परिस्थिती आहे? चौदा जागा या इतक्या महत्त्वाच्या आहेत का ज्यावरून तोडगाच निघत नाहीये?
अर्थातच विनायक, हाच प्रश्न सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही कदाचित विचारत असतील, कारण आज फॉर्म भरण्याचा पहिला दिवस होता, मात्र तरी देखील कोणत्याच पक्षाची यादी जाहीर झालेली नाही आहे आणि यात आता किमान बाकीचे पक्ष याद्या अंतिम तरी करतायत, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी अजूनही चर्चेच्या फेऱ्यांमध्येच अडकलेले आहे. काल शहराध्यक्ष पातळीवरची चर्चा थांबवण्यात आली होती आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवरची चर्चा होईल, नेत्यांमध्ये चर्चा होईल असं सांगितलं जात होतं. त्यानुसार रात्री उशिरा जवळपास बारा साडेबारा एक पर्यंत विश्वजित कदम, अजित पवार, वंदना चव्हाण आणि रमेश बागवे या चौघांची बैठक झाली, पण याही बैठकीनंतर तोडगा निघू शकलेला नाहीये. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. चौदा जागा जरी असल्या तरी त्यातल्या सहा जागा या क्रुशियल असल्याचं सांगितलं जात आहे, जिथनं दोघांचेही नगरसेवक, सिटिंग जे नगरसेवक आहेत त्यांच्या बाबतीतले हे प्रश्न आहेत असं सांगितलं जात आहे आणि दोघंही पक्ष त्याच्यावरती दावा करताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे काँग्रेस मागत असलेल्या आश्वासनांचाही. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये पद पदांचं जे वाटप होतं ते करण्याचं ज्या पद्धतीने आश्वासन राष्ट्रवादीने दिलं होतं आघाडी करताना ते पाळलेलं नाहीये. यंदाच्या निवडणुकीच्या वेळेला जर आघाडी करायची असेल तर निवडणुकीच्या आधीच ही सगळी आश्वासनं आम्हाला द्यावीत अशी मागणी काँग्रेसकडनं करण्यात येते आहे. राष्ट्रवादी मात्र ते करायला तयार नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी आता दोन्ही पक्षाचे नेते ही भूमिका घेताना दिसतात की आज चर्चेची शेवटची फेरी होईल, जर तोडगा निघाला तर ठीक आहे, नाही तर आम्ही एक एकट्याने या निवडणुकीला सामो सामोरे जाऊ. सुरुवातीपासूनच जे दोन्हीही पक्ष पॉझिटिव्ह भूमिका घेऊन होते आघाडी करण्याच्या दृष्टिकोनातनं, ते आता कुठेतरी युती तुटल्यानंतर आघाडीच्या बाबतीत सुद्धा काहीसे एक स्टेप मागे गेलेत का काय असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. स्वतंत्र लढून फायदा होणार नाही असा दावा जरी दोन्ही पक्षातल्या नेत्यांकडनं केला जात असला तरी देखील या सहा जागांवर तोडगा निघत नसल्यामुळे आणि जे प्रस्ताव एक्सचेंज केले जात आहेत त्यावरही दोन्ही पक्षांचं एकमत होत नसल्यामुळे कुठेतरी आता आघाडीतही बिघाडी होते का काय अशी शंका विचारली जाते.
बरोबर आहे. बरोबर. ॲब्सोल्युटली.
आज याबाबतचा अंतिम निर्णय होणं अपेक्षित आहे. विनायक.
बरोबर आहे. काय नेमका अंतिम निर्णय होतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Thank you very much Prachi या माहिती संदर्भात. पण पुण्यामध्ये आघाडीत बिघाडी झालेली.